दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
परवा त्यांनी भाषण केलं, नगरची लढाई गरीब आणि श्रीमंताची आहे. बरं, हरकत नाही. उद्या आपण संगमनेर गरीब माणूस उभा करू आपण, मग काय करणार तुम्ही? तयारी करा तुम्ही. गरीब श्रीमंताची लढाई आहे त्यांची. आता तुम्ही तालुक्यातला गरीब माणसं तयारला कामाला लागा, तुमची आणि त्यांची श्रीमंताची लढाई आपण लवकर. आपण काय बोलतो, काय वक्तव्य करतो. आणि म्हणून आता खरं म्हणजे त्यांना राग प्रचंड आहे माझा. हे वाळूचे ठेकेदार संपले, मुरमाचे ठेकेदार संपले, प्लॉटिंगवाले अडचणीत आहे, जनतेची लूट करणारे गदाड आहेत. परत साकूरचा त्या गरीब मुलीच्यावर झालेला अत्याचार, अरे तुम्ही ते समर्थन करता, तुम्ही साध्या कुटुंबाला भेटायला गेला नाही, अरे तुमचे बगलबच्चे त्याच्यामध्ये सामील आहे. आणि या सगळ्या बगलबच्चांचं त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, हे मुद्दा मला सांगितलं पाहिजे. हे कायद्याचं राज्य आहे, हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, हे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचं राज्य आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेलं राज्य आहे.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.